अंधश्रद्धांनी माणसांचं नुकसान काय होतं? खूपच होतं. माणसामधल्या अंधश्रद्धा ज्या असतात त्याचा फायदा घेणारे लोक साहजिकचपणे समाजामध्ये निर्माण होतात आणि मग समाजातल्या एका अडाणी अशिक्षित अशा वर्गाचं ते पद्धतशीरपणे शोषण सुरू करतात. हा समाज असाच अडाणी राहावा, हा समाज असाच अंधश्रद्ध राहावा, याच्यामध्ये त्या मंडळींचा, ते जे ज्यांचे वेस्टेड इंटरेस्ट ज्याला आपण म्हणतो, ते जे गुंतलेले असतात, अशा मंडळींचा त्याच्यामध्ये फायदा असतो आणि ती मंडळी अशा वर्गाचं पद्धतशीर शोषण करत असतात आणि हा समाज माझा असाच राहावा, अडाणी राहावा अशीच त्यांची इच्छा असते. आपल्याला जर समाज परिवर्तनाची म्हणून काही चळवळ मान्य असेल की आपला समाज एकूणच सगळा बदलायला पाहिजे, तो जास्त अधिक समजूतदार झाला पाहिजे, जास्त अधिक शिक्षित झाला पाहिजे, जास्त अधिक जबाबदार झाला पाहिजे, जास्त अधिक विचारी झाला पाहिजे, असं जर आपण मानत असू तर त्या संबंध एका व्यापक समाज परिवर्तनाच्या चळवळीचा हा एक फक्त बारीकसा भाग आहे.